महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस वास्तवातील सत्यता.
पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मौलवी सज्जाद नोमानी यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यानंतर महायुतीमधील नेत्यांनी आक्रमक भाषण पुन्हा चालू केली आहे. तीन टक्के ब्राह्मण पत्र लिहून समर्थन देतो तर ते समर्थन म्हणतात आणि बौद्ध, मुस्लिम, दलित महायुती विरोधात पत्र काढतात तर तो फतवा कसे म्हणला जातो? देश एक आहे, संविधान देखील एकच आहे, परंतु या महायुती सरकारने प्रत्येक धर्मासाठी कायदे कानून व्यवस्था पूर्णपणे कचरा करून ठेवले आहे. आज आपला भारत देश संविधानिक देश आहे. या महायुतीतील सरकारने देशातील संविधान नष्ट करण्यासाठी प्रत्येक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणारे भडकाऊ भाषण पुन्हा चालू करून भारत देशातील भाईचारा व समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कठीण परिश्रमने बनविलेले संविधान नष्ट करून भारत देशाचे तुकडे करण्याचे काम हे भारतीय जनता पार्टीचे पॉलिटिकल लीडर करीत आहे. यामुळे भारत देशातील सर्व दलित मुस्लिम समाज हा दुखावला जात आहे. भारत देश हे संपूर्ण विश्वमधील सर्व धर्म समभाव प्रतीक मानला जाणारा देश आहे.